करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण नक्कीच करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जीवनाचं तत्त्वज्ञान आणि सुंदर विचार बघा, ज्याप्रमाणे सत्वगुण आहे, रजोगुण आहेत आणि तमोगुण आहे, त्याचप्रमाणे भाग दिलेला आहे की आपण ज्यावेळी दूध आणतो, ते दूध घरी आणल्यावर आपण ते गरम करतो, परंतु गरम करताना जर ते नासलं तर आपण ते काय फेकून देतो का? नाही. तर त्या नासलेल्या दुधापासून सुद्धा अनेक चविष्ट पदार्थ बनवता येतात. तर सत्वगुण काय आहे? तर दूध. परंतु ज्यावेळी गरज असते ना, बघा आपल्याला एखाद्या पदार्थाची चव लागते, ते पदार्थ आपल्याला हवं असताना त्यासाठी आपण शांत राहत नाही. जोपर्यंत ती वस्तू, ते पदार्थ आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण शांत बसत नाही. म्हणून दूध नासलं या निराशेतून बाहेर पडण्याची आणि थोड्याशा कल्पकतेची जराही आपल्याकडे काय नसतो, आदर नसतो. आपल्या घरात कोणी पाहुणे आले आणि आयत्या वेळेला जर दूध नासून गेलं तर आपला राग बघा प्रत्यक्षपणे आपल्यालाच माहीत, बरोबर ना? आपण किती शांत असतो का? मग सत्वगुण काय आहे? तर दूध आणलेलं आहे, परंतु तमोगुण आपल्यामध्ये आलेला आहे, कारण क्रोध, राग, मत्सर. म्हणून आलेल्या प्रत्येक संकटात संधी शोधता आली पाहिजे.
आता आपल्या घरात पाहुणे आलेले आहेत आणि त्यांना जर आपण सांगायला गेलो, जरा थोडा वेळ बसा, दूध नासून गेलेलं आहे, मी पुन्हा घेऊन येतो, असं जर म्हटलं तर पाहुणे जे आहेत ते काय म्हणतील, नको नको आम्हाला काहीही नको, बरोबर की नाही. परंतु तिथे सुद्धा ज्या प्रमाणात सत्य कधी लपत नाही आहे आणि खोटं कधी जिंकता येत नाही, ते चेहऱ्यावर आपोआप दिसून येतं, बरोबर की नाही. म्हणून संधी शोधता आली पाहिजे. लोकांना आपण प्रश्नांमध्ये कसं अडकवतो आणि लोकंसुद्धा आपल्याला कशी प्रश्नांमध्ये अडकवतात हे समजलं गेलं पाहिजे. हे तत्त्वज्ञान आपल्यामध्ये असलं पाहिजे, बरोबर की नाही. म्हणून प्रत्येक वेळेला नातं का सांगितलेलं आहे प्रामाणिकपणे जोडायला, कारण ते जर टिकवता आलं तर खरी परीक्षा ही आपलीच असते आणि त्या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी आपल्याला स्वतःहून जावंच लागतं. तिथे कोणीही मदतीला येत नाही. आणि खरं बोलून कधीही बघा, ज्यावेळी आपण एखाद्याशी खोटं बोलतो, खोटं बोलत असताना आपल्यालाच असं वाटतं, अरे त्या व्यक्तीशी मी खोटं बोललेलो आहे. परंतु ज्यावेळी सत्य बाहेर येतं ना, त्यावेळी आपण लपून बसतो. म्हणून सत्याच्या वाटेवर खूप कमी लोक असतात. परंतु समर्थाने उत्तमाचा श्लोक दिलेला आहे ना, बरे सत्य बोला यथा तथ्य चाला. हे सुंदर विचार आहेत. या विचारांवर आपण उभं राहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये बघा नळ असतो ना पाण्याचा, फिल्टरचा नळ असतो, तो नळ बंद केल्याने नळ बंद होतो, मग त्यातलं पाणी पडेल का हो? नाही. आता घड्याळ बंद करायचं आहे, घड्याळामधलं सेल जर बाहेर काढले तर घड्याळ चालेल का हो?
पणतीमध्ये तेल जर टाकलंच नाही, पणती जळेल? मग ज्याप्रमाणे असत्य लपवायचं, खोटं लपवायचं, ते कधी लपेल का हो? वेळ लागेल पण सत्य नक्कीच बाहेर येईल. म्हणून केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. लक्षात ठेवा, हे तत्व आहे, जीवनाचं तत्व. परंतु हे जर समजायला आपल्याला वेळ लागत असेल, आपले नातेवाईक आपल्याशी बोलत असताना सुद्धा आपण त्यांना उद्धटपणे बोलत असतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये आपण त्यांच्याशी कसं वागत आहोत हे आपल्यालाच माहीत असतं. ज्यावेळी आपला जन्म झालेला आहे, नक्कीच आपलं मरणसुद्धा आहे की नाही? म्हणून जन्म आणि मरण आपल्या हातात नसतं, पण आयुष्य कसं जगायचं हे आपल्या हातात आहे. म्हणून परमेश्वराचं स्मरण करून आपल्याला जगायचं आहे. सगळ्यांच्या मनामध्ये आपली जागा निश्चित करून जायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. ज्यावेळी यश आणि अपयश म्हणजे काय, आपली परीक्षा स्वतःहून पाहत असतो. आपण आपल्या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी खूप मेहनत करत असतो. जो मेहनत करतो त्याला नक्कीच प्राप्त होती आणि जो मेहनत करत नाही त्याला शेवटी अपयश येतच असतं. काही वेळेला काय होतं आपल्याला, बघा, एखादं कार्य करायचं आहे, परंतु ते कार्य करत असताना आपल्याला त्या कार्याची माहितीसुद्धा नाही आहे आणि ते कार्य करत असताना आपल्याला त्या कार्यामध्ये आवडसुद्धा नाही आहे. मग ते कार्य आपल्याकडून होईल का हो? नाही ना. ज्या गोष्टीमध्ये, ज्या कार्यामध्ये आपल्याला आवड आहे त्याच गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच यश प्राप्त होईल. म्हणून समर्थ म्हणाले, हाताची पाची बोटे समान नाही आहेत. प्रत्येकाच्या आवडीनिवडी, प्रत्येकाचे छंद हे वेगवेगळे असतात.
या सुंदर विचारांवर माणसं जोडणं, समोरचा व्यक्ती कसा आहे त्याचप्रमाणे त्याला स्वीकारणं ही गरज आहे. कारण माणुसकीचं नातं हे आपल्याला टिकवता आलं पाहिजे. माणसं जोडणं म्हणजे ज्याप्रमाणे समोरची व्यक्ती काहीतरी बोलत आहे त्या व्यक्तीचं ऐकून घेणं. आपण काय करतो, समोरच्या व्यक्तीचं कधीच ऐकत नाही, परंतु फुकटचा सल्ला देत असतो आणि तो सल्ला दिल्याने आपल्यामध्ये वाद निर्माण होत असतात, बरोबर ना? म्हणून समोरचा व्यक्ती काय बोलत आहे हे आत्मसात करून घेतलं पाहिजे. माणसं जोडणं म्हणजे कौतुकाची संधी आपल्याला प्राप्त करून देणारी आहे, बरोबर ना? संधी शोधता आली पाहिजे. आपण ऐकत नाही, आपण लोकांना उद्देशून बोलत असतो. समोरची व्यक्तीचं कधीही आपण ज्याप्रमाणे एखादा प्रश्न विचारला त्याला त्या प्रश्नाला अनुसरून कधी उत्तर देत नाही. आपण आपल्या मनामध्ये जे प्रश्न उद्भवतात ना ते आपण त्यांना बोलत असतो. परंतु नातेवाईक आणि मित्रमंडळी खूप वेगवेगळे आहेत. ज्याप्रमाणे क्रियाला प्रतिक्रिया, त्याचप्रमाणे माणसं जोडणं म्हणजे प्रतिक्रिया नव्हे तर प्रतिसाद देणं महत्त्वाचं असतं. माणसं जोडणं म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन सरणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून भाग दिलेला आहे. त्यांची माफी आणि इतरांना माफ करणं जमीन आसमानाचा फरक आहे. प्रत्यक्षात जीवनाचा प्रवास सोपा नसतो. कधी लक्षपूर्वक तर कधी दुर्लक्ष करून तो पूर्ण करावा लागतो. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सर्व सुख आणि सुखाच्या गोष्टी लिहून ठेवलेल्या नाही आहेत. दुःखसुद्धा येत असतात, संकट उभी राहत असतात, प्रसंग येत असतात. त्यांनासुद्धा बघा प्रत्यक्षपणे ते संकट दूर करण्यासाठी आपल्याला तिथे उभं राहावंच लागतं. म्हणून सुखदुःख जरी आले तरी नामस्मरण असणं आवश्यक आहे.
आपल्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे आपल्या जीवनाचा खरा आनंद कशामध्ये आहे, तर त्यासाठी काय हवं? आर्थिक स्थिती जर उत्तमाची असेल तरीसुद्धा आपलं शरीर साथ देत नसेल तर नक्कीच आपल्याला आनंद मिळणार नाही. परंतु आर्थिक स्थितीबरोबर जर आपली मनस्थिती उत्तमाची असेल, मनाची स्थिती जर उत्तमाची असेल तर सोन्याहून पिवळं का भाग दिलेला आहे. आपलं एखादं कार्य जर मनाविरुद्ध होत असेल तर नक्कीच ना, म्हणून भाग दिलेला आहे. मनासारखं जर घडलं तर आनंद आहे आणि मनाविरुद्ध जर घडलं तर शेवटी वाद विवाद आणि भांडणं नक्कीच होणार आहे. बघा, एखादं फळ असतं, एखादं फूल असतं, ते फळ झाडावर असलं की ते बघा परिपक्व व्हायच्या अगोदर आपण पाडण्याचा आपण अट्टहास करतो आणि ते फळ पाडतो की नाही. परंतु जे परिपक्व होऊन खाली पडलेलं आहे ते आपण उचलत नाही आहे. आपण विचार करतो कोणीतरी खाऊन टाकलं असेल, बरोबर की नाही. ज्यावेळी ते झाडावर आहे त्यावेळी त्याला किंमत आहे, ते झाडापासून वेगळं झालं की त्याला किंमत कमी होते की नाही. म्हणून फळ पिकले तरी रसातून अलग होत नाही आहे, बरोबर ना. म्हणून त्याची किंमत आपण केव्हा कमी करतो? ज्यावेळी तो त्या झाडापासून अलग होईल तेव्हाच. आपल्याला उत्तमाचं राहायचं आहे, आपल्याला परमेश्वराच्या स्मरणापासून कधी दूर व्हायचं नाही आहे, बरोबर की नाही. कल्पवृक्ष तू कामधेनुवा, लाविजे स्तनी जीवीच्या जीवा, हाची हे तरे शेषभूषणा, हे दयानिधे श्री गजानना. शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत आपली इच्छा असते, मागणी असते, जी मागणी आहे त्याचा पुरवठा नक्कीच आपल्याला सद्गुरू राया करून नक्कीच देतील. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.